चला तर ताईंनो, छोट्या मोठ्या भुकेसाठी एक छान असा नाश्ता बनवणार आहोत, जे की महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. मुरमुरे घेतलेले आहेत, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. मुरमुरे पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचे आहेत. सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तयारीत घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, दोन कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता मुरमुरे पाच ते दहा मिनटं भिजत घालून बाजूला ठेवायचे आहेत, कारण मुरमुरे जास्त दिसतात घेताना आणि भिजल्याच्या नंतर खूप कमी होतात. त्यामुळे आपल्या घरात जितके काही माणसं आहेत तेवढ्याच्या प्र अंदाजे घ्यायचा आहे खायला नाश्ता. तुम्ही हे नाश्ता सकाळच्या गडबडीतसुद्धा करू शकता किंवा पाच वाजताच्या भुकेसाठी सुद्धा करू शकता. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला फोडणी घालायची आहे. आता तेल गरम होईपर्यंत मी याच्यावर घालण्यासाठी काकडीले सालं काढून घेतलेले आहेत आणि त्याच्या छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. पण उन्हाळा चालू आहे, काकडी कडू असते, त्यामुळं काय करायचं आहे, थोडीशी खाऊन बघायची आहे. कडू असेल तर आपल्याला वापरण्यात घ्यायची नाही. आता या वाटीमध्ये जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरे मोहरी घातलेली आहे. आता जिरे मोहरी छान तडतडलेली आहे. त्यामध्ये दोन कांदे घातलेले आहेत. कांदा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे, लालसर नाही, फक्त सॉफ्ट कच्चट वास जाऊ द्यायचा आहे. मुठीनं मूठ भरून शेंगदाणे घातलेले आहेत. आता थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. छान फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच टोमॅटो घालायचे आहेत. हे बघा, टोमॅटोसुद्धा घालून घेतलेले आहेत. दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता उन्हाळा आहे, यामध्ये कैरीसुद्धा वापरू शकता, पण कैरी आपल्याला फोडणीला वापरायचं नाही, नंतर वापरायचं आहे. आता यामध्ये मसाले घालूया. लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि मुरमुरे पाण्यातून छान असे पूर्ण पाणी नितळेपर्यंत हातानं पिळून घेतलेले आहेत, काढून घेतलेले आहेत. आता मुरमुरे आणि कोथिंबीर घातलेली आहे. वरून थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे थोडंसं म्हणजे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पोहे करून घेतो ना तसंच, पण पोह्यापेक्षा हा नाश्ता खूप छान आहे आणि शरीरासाठी खूप म्हणलं तर खूप हलका फुलका आहे. पाच वाजताच्या भुकेसाठी खाऊ शकता, सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी खाऊ शकता. जेव्हा आपल्याला पोहे उपमा खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, तेव्हा हे नाश्ता करून खा, खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. चला आता तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वरतून थोडीशी गार्निशिंग करूया. आता त्यासाठी मी थोडासा कांदा ठेवलेला आहे, टोमॅटो ठेवलेला आहे आणि बारीक शेव पण घेतलेली आहे. आता प्लेटमध्ये घेतलेला आहे सुशीला, याला सुशीला म्हणतात. त्यावर टाकलेला आहे कांदा आणि टोमॅटो आणि काकडी टाकलेली आहे, जे बारीक आपण पीसमध्ये तयार करून ठेवली होती ती. आता वरून थोडीशी बारीक शेव घातलेली आहे. यावर तुम्ही चाट मसाला वगैरे असलं तर ते पण टाकू शकता, आंबट गोड पाणीसुद्धा टाकू शकता, मस्त लागतो खायला. नाश्त्याची प्लेट तयार झालेली आहे.
चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, एकदम सोप्या पद्धतीचा सिंपल पद्धतीचा नाश्ता नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. म्हणतात ना, जुनं ते सोनं असतं. ज्या जुन्या रेसिपी असतात त्या सोन्यासारख्या असतात, खायला स्वादिष्ट असतात आणि शरीरासाठी बी खूप उपयोगी असतात, खूप पौष्टिक असतात. पाहू शकता प्लेट तयार झालेली आहे आणि कसा वाटला सुशीला, महाराष्ट्रातील फेमस सुशीला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि लाईक करायला विसरू नका बरं का, लाईक करीत जा. चला तर मग व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद आणि पाहून झाल्याच्या नंतर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. महाराष्ट्रातील फेमस रेसिपी आहे. आपल्या चॅनलवरती सिंपल अशा रेसिपी असतात, घरगुती पदार्थात आणि जास्त मसाले नसतात. चला तर मग बाय बाय, धन्यवाद.